दरम्यान भाजपच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी या सगळ्या संदर्भात काय प्रतिक्रिया दिली जाणून घेऊयात.
बेजी बी जे पीची भूमिका नेहमी सत्ता सकारात्मक राहिलेली आहे आणि बी जे पीने कधी इथे जरी आमचे वादविवाद झाले तरी आम्ही कधी असं बोललेलं नाही की आयुक्तांना काढण्यात यावं की आयुक्तांना बदली करण्यात यावं. ते त्यांचं काम करतात, त्या कामामध्ये आम्हाला बदल पाहिजे होता आणि आता कालांतराने त्यांनी आपल्यामध्ये बदल केलेला आहे. आणि पूर्वी सभागृहामध्ये जे झालं, माझा माझा जो प्रश्न लागल्यानंतर त्यावेळी सभागृहात अनेक लोकांनी सांगितलं की त्यांना निलंबित करा, पण आमची ती भूमिका नव्हती की एखाद्या अधिकाऱ्याला निलंबित करा म्हणून किंवा त्याच्यावर अविश्वास आणा म्हणून. आज आम्ही अविश्वास ठरावाला मदत केलेली नाही. आमची भूमिका ही आहे की जे जनतेचे प्रश्न आहेत ते इथे सोडवले जातात, ते त्यांनी सोडवले पाहिजे. त्याचप्रमाणे मोठे प्रश्न आहेत तर मी सभागृहात तर सोडवून आणतेच आहे. सभागृह आहे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, यांच्याकडे आम्ही सोडवतो. पण आज हा जो अविश्वासाचा जो ठराव आला आहे त्याला भारतीय जनता पार्टीचा पाठिंबा नाही.